फक्त Solapur च नाही तर जगभरात प्रसिद्ध असे न्यूरोसर्जन Dr. Shirish Walsangkar यांनी स्वतःवर गोळी झाडून आपलं जीवन संपवलंय. गोळीचा आवाज येताच बेशुद्ध अवस्थेत Doctor वळसंगकर यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. Dr. Shirish Walsangkar हे गंभीररित्या जखमी असल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली. वळसंगकर हे प्रसिद्ध न्यूरोसर्जन होते. फक्त Solapur, महाराष्ट्रच नाही तर जगभरातही त्यांनी वैद्यकीय सेवा दिली आहे. म्हणूनच असा प्रश्न पडतो की लाखो रुग्णांच्या मेंदूची नस ओळखणाऱ्या शिरीष वळसंगकर यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं? Dr. Shirish Walsangkar नेमके होते तरी कोण आणि त्या रात्री नेमकं काय घडलं? सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. सुरुवातीला पाहूया Dr. Shirish Walsangkar कोण होते. Doctor वळसंगकर हे Solapur मधील न्यूरोफिजिशियन होते. ते 69 वर्षांचे होते. त्यांच्या नेतृत्वाखाली SP institute of neurosciences हे अत्याधुनिक सुविधांयुक्त रुग्णालय उभारले होतं. Doctor वळसंगकर यांनी Solapur मधील Dayanand college of arts and science इथून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी doctor VM medical college Solapur येथून MBBS आणि MDचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे त्यांनी लंडनमधील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन्स मधून MRCP UK ही पदवी मिळवली. देशभरातील नामांकित मेंदूविकार तज्ज्ञांमध्ये त्यांचा लौकिक होता. 1999 मध्ये हॉस्पिटल रुग्णसेवेत आले. कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असं त्यांचं SPM neuro hospital आहे. मेंदूशी संबंधित उपचार, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया आणि संशोधनासाठी त्यांच्या हॉस्पिटलची ओळख आहे. मेंदू विकारासंदर्भातील शस्त्रक्रियांवरील उपचाराचे शोध निबंध त्यांनी देश विदेशातून सादर केले आहेत. कोल्हापूरच्या CPR hospital, Kurduwadi प्राथमिक आरोग्य केंद्र इथं इंटर्नशिप आणि डॉक्टर VM medical कॉलेजमधून पदव्युत्तर प्रशिक्षण पूर्ण केलं. लंडनमधील मैदावेल न्यूरोलॉजिकल हॉस्पिटल इथं त्यांनी काही काळ प्रशिक्षणही घेतलं. त्यांनी बॉम्बे हॉस्पिटलमधून रुग्णसेवेला सुरुवात केली. आता पाहूयात 18 एप्रिलच्या शुक्रवारी नेमकं घडलं तरी काय. 18 एप्रिल अर्थात शुक्रवारी रात्री 8 वाजता SPF neurosciences इथं रुग्णांची तपासणी करून Doctor घरी परतले. रात्री 8:30 वाजता बेडरूमच्या बाथरूम मधून बंदुकीचा आवाज आला. त्यानंतर बंदुकीचा दुसरा आवाज आल्यावर कुटुंबियांनी बेडरूम मध्ये धाव घेतली. त्यावेळी Dr. Shirish Walsangkar हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. रात्री 9 वाजता त्यांच्याच रुग्णालयामध्ये Doctor वळसंगकर यांना दाखल करण्यात आलं. मुलगा Doctor अश्विन आणि सून Doctor सोनाली यांच्यासह 5 तज्ज्ञ डॉक्टरांनी जवळपास पाऊण तास त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी Doctor वळसंगकर यांना मृत घोषित करण्यात आलं. त्यानंतर 10:30 वाजता पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि बेडरूम सील केलं.
Doctor वळसंगकर यांनी त्यांच्याकडे असलेल्या बंदुकीतून 2 राऊंड फायर केले. त्यातील एक गोळी डॉक्टरांच्या डोक्यातून आरपार गेली आणि दुसरी गोळी खिडकीच्या काचेला लागली. पोलिसांच्या माहितीनुसार घटनास्थळी कसलीही सुसाईड नोट सापडली नाही. शेवटी ज्या हॉस्पिटलमध्ये Doctor वळसंगकर यांनी हजारो रुग्णांवर उपचार केले त्याच रुग्णालयात त्यांनी शेवटचा श्वास घेतला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. Doctor वळसंगकर यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. पोलीस सगळ्या शक्यता पडताळून पाहतच आहेत. पण मंडळी, या Dr. Shirish Walsangkar यांनी घेतलेल्या टोकाच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.